सिडको परिसरातील बालाजी मंदिर येथे भागवत कथेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. श्री भगवान बालाजी मंदिर सिडको चौतीसव्या वार्षिक ब्रह्मोत्सवानिमित्ताने श्रीमद भागवत कथा पारायण सोहळ्याला भागवत कथाकार हरिभक्त परायण अनिल महाराज माजलगावकर यांच्या सुमधुर वाणीतून सुरुवात झाली आहे. या कथेला परिसरातील महिला भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सिडकोतील बालाजी मंदिर चौतीसव्या वार्षिक बालाजी महोत्सव निमित्ताने दिनांक आठ जून ते सोळा जून दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक आठ जून दोन हजार चोवीस पासून हरिभक्त परायण अनिल महाराज माजलगावकर यांच्या भागवत कथेला उत्साहात सुरुवात झाली आहे. भागवत कथेत श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा यासह विविध देवतांचे अवतार व अनेक दृष्टांत सांगण्यात आले आहेत. दररोज कथा श्रवण करण्यासाठी महिला व भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. रामचंद्र शंकरराव कोटलवार हे यजमान असून सोळा जून रोजी हरिभक्त परायण अनिल महाराज माजलगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने या भागवत कथेची सांगता होणार आहे. या ब्रह्मोत्सवात भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन अध्यक्ष साहेबराव जाधव, बाबुराव बिरादार, सचिव व्यंकटराव हाडोळे, विश्वस्त सदस्य तुकाराम नांदेडकर, आनंद बासटवार, डॉक्टर नरेश रायवार, गोविंद सुंकेवार, पुरुषोत्तम जवादवार, वैजनाथ मोरलावार, रामचंद्र कोटलावार, पुंडलिक बिरादार, उत्सव समिती श्री भगवान बालाजी मंदिर सिडको नांदेड यांनी केले आहे.
चौतीस वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. या परंपरेचे अध्यक्ष, विश्वस्त मंडळ सगळे या ठिकाणी कार्यकारी मंडळ तन मन धन या सर्वांनी मिळून या ठिकाणी सेवा करतायत आणि त्या सेवेचा मी पण या ठिकाणी पाईक आहे आणि म्हणून बरेच वर्षापासून मी या ठिकाणी या विश्वस्तांनी बोलवल्यामुळे भागवत कथेचं नियोजन मी या ठिकाणी वीस वर्षापासून करत आलेलो आहे. जवळजवळ वीस वर्षाची ही परंपरा भागवताची आहे आणि चौतीस वर्षाची परंपरा ब्रह्मोत्सवाची आहे. आपली भारतीय संस्कृतीशी एक जोपासना व्हावी आणि विशेष म्हणजे लहान बालक जे मोबाईलच्या जास्त आहारी गेलेले आहेत त्यांना एक सुसंस्कृतपणा लाभावा, एक त्यांना संस्कार चांगले लाभावेत आणि समाजामध्ये एक धार्मिक भावना वाढावी या निमित्ताने हा कार्यक्रम जो चालत आलेला आहे या कार्यक्रमाला शतशः या ठिकाणी एक अभिनंदन देतोय. युवा वर्ग हा दारूच्या आणि व्यसनाधीन अशा अवस्थेमध्ये बरेचसे समाज या ठिकाणी खालावलेला आहे. त्यांनाही कुठेतरी वळण लागावं, सुसंस्कृतपणा लाभावा आणि आपल्या संस्कृतीचं त्यांना जाण असावी या निमित्ताने या कार्यक्रमातून ही जाणीव लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. ज्याप्रमाणे खटवांग राजा एका तासामध्ये मुक्त झाला, परीक्षिती राजा सात दिवसात मुक्त झाला, तसं कमीत कमी एकशे आठ वेळेला तरी भागवत कथा ऐकून आपल्या जीवनाची किती कर्तव्यता पूर्ण करावी हीच भागवताची खरी एक सत्संगती आहे.
बालाजी मंदिर सिडको एल I C ऑफिसच्या समोर भागवत चालू आहे. या वर्षी आठ जून ते सोळा जून या ठिकाणी सर्व कार्यक्रम चालत आहेत. या ठिकाणी होम हवन, पूजापाठ, अभिषेक आणि भागवता भागवताच्या भागवत या सर्व प्रक्रिया आठ जून ते सोळा जून पर्यंत चालूच आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी बालाजीचा काला असतो. त्या दिवशी पंधरा तारखेला पुन्हा संध्याकाळी मिरवणूक असते. पूर्ण नांदेड शहर या ठिकाणी मिरवणूक चालली जाते. या ठिकाणी पुजारी हब अनिल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सतत रोज सकाळी सात वाजल्यापासून रात्री पाच वाजेपर्यंत सर्व वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. या ठिकाणी पुजारी आहेत, त्यानंतर या ठिकाणचे भक्तगण आहेत. सर्वजण मंदिरावर दिवसभर कार्यक्रम चालते आणि विशेष म्हणजे भागवताचार्याचं काम एक ते चार या दरम्यान चालू असतं आणि पूर्ण नांदेड शहरमध्ये हे प्रचार प्रसारण होतं आणि दरवर्षी आपण हे या ठिकाणी भागवत लावल्या जातं. हा चौतीसावा कार्यक्रम आहे ब्रह्मोत्सवचा. नांदेड शहरातील मंदिर स्थापन केल्यापासूनचा चौतीसावा ब्रह्मोत्सव आहे आणि या ठिकाणी भागवताचा विसावा वर्ष आहे आणि विसावा वर्षापासून अनिल महाराज व इतर महाराज दरवर्षी आठ दिवस कार्यक्रम करतात आणि त्या सर्वांचं श्रेय विश्वस्त मंडळ आणि बालाजीचे मुख्य पुजारी यांना जातं. आणि हा कार्यक्रम नांदेड शहरातील सिडको, हडको, नांदेड परिसर, एम I D C आणि ग्रामीण भागातील वेगवेगळे लोक या ठिकाणी येतात आणि आध्यात्मिक प्रवचन होतं आणि त्यामुळं प्रकृती सुधारते. त्यानंतर आध्यात्मिकमुळं समाजामध्ये एक प्रकारचं वातावरण जमा होतं आणि आठ दिवस जर कार्यक्रम केलं तर प्रत्येक मन मनुष्याला आध्यात्मिक जीवनामध्ये आणि वैयक्तिक जीवनामध्ये आठ दिवसाची शिदोरी वर्षभर पुरती, माणूस तंदुरुस्त असतं, समाधान राहतं. आणि या ठिकाणी मंदिरावर वेगळे कार्यक्रम घेतल्यामुळं माणसाची आर्थिक प्रगती होते, आध्यात्मिक प्रगती होते, मानसिक प्रगती होते आणि सर्व कुटुंब समा कुटुंब चांगलं होतं आणि कुटुंब एकदा झालं की समाज सुधारतो आणि समाज सुधारल्यानंतर देश सुधारतो. आपल्याला ज्याप्रमाणे आपण मोबाईल रिचार्ज केल्यानंतर दोन घंटे तीन घंटे चालतं, त्याचप्रमाणे भागवत जर आपण ऐकलं तर आपल्याला वर्षभर ते रिचार्जिंग होतं आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी कुठलंही काम घेतलं, हातात जर माती घेतलं तरी त्याचं सोनं होतं. इतकी ताकद बालाजीच्या मंदिरामध्ये आणि भागवतामध्ये आहे.